कळवण तालुक्यातील जामुनपाडाजवळ गो तस्करी करणारी पिकअप गाडी गोरक्षकांच्या जाळ्यात. गाडीतून गायींची सुटका, अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कळवण तालुक्यातील कोसवण ग्रामपंचायतपैकी जामुनपाडा येथे दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी गावाजवळ गुप्त माहितीच्या आधारे गोरक्षक पथकाने गाडीचा पाठलाग करून MH 20 EL 1848 ही पिकअप गाडी पकडली. सदर गाडीमध्ये बेकायदेशीररित्या सहा गायींची कोंबवणूक करण्यात आली होती. या गायींसह दोन जर्सी व चार जाफर जातीच्या होत्या. गोरक्षकांनी गाडी अडवली असताना गाडी चालक घटनास्थळावरून फरार झाला. गाडी ही जामुनपाड्याच्या जंगलात लावून जागेवर लावून गोरक्षक पोहोचण्यापूर्वी चालक फरार झाला होता. गाडीमध्ये बेकायदेशीर गोतस्करी होत आहे ही माहिती अभोणा पोलीस ठाण्याला कळवण्यात आली असून पोलीस प्रशासन घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बोरसे व महाले यांच्याकडून तपास सुरू आहे. रात्रीच्या उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पकडलेल्या गोवंशांना सुरक्षितपणे जवळील वणी येथील गोशाळेत हलवण्यात आले असून त्यांच्यावर आरोग्याची योग्य देखभाल केली जात आहे. गोरक्षक पथकाच्या सतर्कतेमुळे ही गोतस्करी रोखली गेली असून संबंधित आरोपीस लवकरात लवकर अटक करावी व कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जामुनपाडा येथील ग्रामस्थांनी केली. Girna varta news साठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.